त्याची वाट पाहे रघुनंदन.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, या कार्यामध्येच आपल्या विठोबाला पाहिलं. अशा संत शिरोमणी श्रेष्ठ सावतामाळींची आज पुण्यतिथी आणि दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आज आमच्या देवभूमी श्रीवर्धनमध्ये savtamali पुण्यतिथी साजरी होते. आपल्याला या ठिकाणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री गणेश मंदिरापासून आपलं जे माळी समाज हॉल आहे त्या ठिकाणी savtamali पुण्यतिथी साजरी होताना पाहायला मिळेल. dindi सोहळा असणार आहे. palkhi रूपामध्ये हा संपूर्ण dindi सोहळा आपल्याला पाहता येईल. चला तर आपण या dindi सोहळ्यामध्ये सामील होऊया.
लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी, या कार्यामध्येच आपल्या विठोबाला पाहणारे संत शिरोमणी संत श्रेष्ठ सावतामाळी यांची आज पुण्यतिथी आणि संपूर्ण आमचे श्रीवर्धनकर आज पाहायला मिळतील. माळी समाज हॉलमध्ये हा dindi सोहळा जाताना पाहायला मिळेल. श्री गणेश मंदिर आपल्याला पाहायला मिळालं आणि हा dindi सोहळा आता आपण पाहणार आहोत.
लावियला देवा तुझा कपाळी आम्ही, लावियला देवा तुझा कपाळी आम्ही, कपाळी आम्ही, लावियला देवा तुझा कपाळी आम्ही. तृप्त झाले मन माझे तारे वरीला, तृप्त झाले मन माझे तारे वरीला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. होई समाधान पंढरीला, होई समाधान माझा दाता पंढरीला.
संत श्रेष्ठ शिरोमणी सावतामाळींची आज पुण्यतिथी.
मृदुंगा वाजतो टाळ कीर्तनाना, मृदुंगा वाजतो,
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी 2025 ची ही सावतामाळी पुण्यतिथी आज आपल्याला पाहायला मिळते आणि आमचे श्रीवर्धनकर माळी समाज असो, श्रीवर्धनकर पंचक्रोशीतून सगळ्या महिला भाविक, पुरुष भाविक जे पाहायला मिळतात आपल्याला.
मृदुंगा वाजतो, वाची द्वारी भक्त क्षणभरी राहतो, भक्त क्षणभरी राहतो. तुझा लावी अलजप पांडुरंग हरी तुझा लावी अलजप, पांडुरंग हरी तुझा लावी अलजप, पांडुरंग हरी तुझा.
श्रीवर्धनच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आता ही dindi आलेली आहे. आमच्या माने मॅडम जे आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतात. बघा, महिला सुद्धा आमच्या श्रीवर्धनच्या कुठेही कमी नसतात. आज संपूर्ण माळी समाज आणि श्रीवर्धनकर या सावतामाळी पुण्यतिथी निमित्ताने पाहायला मिळतात. पालखीला सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. छान अशी सजवलेली आहे. काकडी, भेंडी, मिरची, कोथिंबीर, लसूण, वांगा. बघा, अवघा झाला माझा हरी हाच संदेश सावतामाळीने दिलेला आहे की आपली कर्म करा आणि त्या कामातच आपल्या या विठ्ठलाला पहा. हा संदेश आपल्या सावतामाळीने दिलेला आहे. भजनरूपी अभंगातून हा dindi सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. पावसाचे दिवस आहेत, वरुण राजा सुद्धा वरून थोडा थोडा बरसतोय जो आपल्याला पाहायला मिळतोय. छान असे अभंग आपल्याला ऐकायला सुद्धा येत आहेत, पण पाऊस सुद्धा येतोय. पावसाचे दिवस आहेत. श्रीवर्धनचं माळी समाज आणि माळी समाजाचे जे अध्यक्ष आहेत आमचे मित्र अनंतजी गुरव हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
परिदुर्लभ संत जन, परिदुर्लभ संत जन, जन भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
भजन कीर्तन त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
अन पूर्वजन्मी ज्याची पुण्याई, पूर्वजन्मी ज्याची असेल पुण्याई, पूर्वजन्मी ज्याची असेल पुण्याई,
पूर्वजन्मी ज्याची असेल पुण्याई, पूर्वजन्मी ज्याची असेल पुण्याई.
त्याच्या मुखी नाम रामकृष्ण हरी, त्याच्या मुखी नाम रामकृष्ण हरी,
त्याच्या मुखी नाम रामकृष्ण हरी, त्याच्या मुखी नाम रामकृष्ण
हरी. भाग्यवंता घरी भजन कीर्तन, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
हळूहळू आपला हा palkhi sohala बघा माळी समाज मंदिरापाशी आलेला आहे आणि वरुण राजा सुद्धा भरपूर जोरात बरसलेला आहे. बघा पावसाने जोरात आगमन केलेलं आहे, पण संत शिरोमणी सावतामाळींची पुण्यतिथी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी साजरी होते जी पाहायला मिळत आहे. श्रीवर्धन मधून आलेल्या सगळ्या या महिला भाविक पाहायला मिळत आहेत, पुरुष भाविक पाहायला मिळत आहेत आपल्याला. श्रीवर्धनचं माळी समाज मंदिर पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणीच ही पुण्यतिथी साजरी होते जी पाहायला मिळेल आपल्याला.
श्री गणेश मंदिर श्रीवर्धन या ठिकाणाहून हा संपूर्ण dindi सोहळा, palkhi sohala आपल्याला पाहता आला. आणि आता आपण श्रीवर्धनच्या माळी समाज मंदिरापाशी आलेलो आहोत. पालखीची यथासांग पूजा या ठिकाणी मार्कंडे मॅडम सुद्धा करतायत. बघा, आमच्या मार्कंडे काकू आहेत, हे या पालखीची यथासांग पूजा आरती करतायत. छान अशा अभंग रूपी संत वचनातून हा संपूर्ण dindi सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. संत श्रेष्ठ शिरोमणी सावतामाळी यांचं दर्शन सुद्धा आता आपल्याला झालेलं आहे.
नाम घेता नाम, नाम घेता नाम, नाम, नाम घेता नाम, भक्त होती दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. जन्म नाही पुन्हा विठ्ठल म्हणा जन्म नाही पुन्हा. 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 तुझा गजरी नामाचा झेंडा रोविला, माता झेंडा रोविला. विठूचा गजरी नामाचा झेंडा रोविला.
संत शिरोमणी सावतामाळी पुण्यतिथी आज आहे आणि आपण पाहिलं हा palkhi sohala आपल्या श्रीवर्धनच्या श्री गणेश मंदिरापासून निघाला आणि आता आपण माळी समाज मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि छान अभंगाच्या रूपाने ज्ञानोबा तुकारामांच्या या नामस्मरणात हा palkhi sohala आला. या माळी समाज मंदिरामध्ये बघा dindi सोहळा नाचताना पण पाहिलात आणि या ठिकाणी आता पोथी वाचन असणार आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पार्वती पदे हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम श्री पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, राजाधिराज सीतारामचंद्र महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. जय जय
श्री संत सावतामाळी महाराज. श्री गणेशाय नमः. जनाबाई उपदेश प्रकार वडिलांचे निर्वाण थोर कथिले कीर्तन सार चतुर्थ अध्याये. काशीबा गुरु भाविक त्या ज्ञान प्राप्ती सम्यक पंचमाध्यायी अलौकिक प्रेम के ऐका आनंदे. नामदेवाची तीर्थयात्रा आणि बाईची पवित्रता हे कथिले यथार्था सहाव्या अध्यायांत. आणि ते हिंसा प्रकार त्याचा मोडिला पुढाकार.
श्री savtamali नमः. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी गणनायका, सकल रिद्धी सिद्धिदायका, तू कृपेने करिता अवलोका, सकलार्थ साधती. लंबोदर गजवदन मनोहर करी त्रिशूल धारण, सुखदायी मूषक वाहन धरी ध्यान ब्रह्मादिक. ऋषी मुनी तुझे सर्व दास, तुझे कृपे कृतार्थता त्यास, म्हणून मी तव पदास अभिन्नत्वे नमितो.
छान असं पोथी वाचन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे, पाहायला मिळालं आपल्याला. या ठिकाणी सर्व श्रीवर्धनकर माळी समाज ज्ञातीबांधव आपल्याला पाहायला मिळतायतच. आणि आता या ठिकाणी आरतीला सुद्धा सुरुवात होणार आहे.
वेगा देवा
ते ते तुझे सद्गुरु पाय. लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी. खरंच नामस्मरणातच भगवान विठ्ठलाला प्रसन्न केलेले आपले संत शिरोमणी सावतामाळी आपल्या बागेतच हा मळा फुलवला आणि अखंड नामस्मरणात, विठ्ठलाच्या नामस्मरणात राहिले आणि विठ्ठलाला सुद्धा आपल्या मंदिरातून या आपल्या भक्ताकडे येतं केलं. असं संत शिरोमणी सावतामाळी यांची आज आपल्या श्रीवर्धनमध्ये पुण्यतिथी साजरी होते, जे आपल्याला पाहायला मिळतंय. श्रीवर्धनचं माळी समाज मंदिर आणि येथे जमलेले सगळे ज्ञाती बांधव माळी समाज श्रीवर्धनकर जे आज आपल्याला पाहायला मिळतंय. आमची माळी याची जात, आम्ही शेती पिकू बागायत. खरंच संत वचन हे आज सुद्धा चिरंजीव आहेत जे आपल्याला पाहायला मिळतंय. वेळोवेळी सर्वांनी आपल्याला संतांनी सांगितलेलं आहे की नामस्मरण करावे, नामस्मरणे तरती सगळं काही, स्मरण देवाचे करावे, हरिभक्ती सादर व्हावे, अखंड नाम जपत जावे. खरंच नामस्मरणाने सगळं काय आहे. कुठेही असा तुम्ही चालता बोलता खाता जेविता उपभोग घेता धंदा करिता नामस्मरण टाळू नये. संत वचन ही अजून सुद्धा अजरामर आहेत जी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच आमचं हे देवभूमी श्रीवर्धन आणि या देवभूमी श्रीवर्धनमध्ये विविध सण आपल्याला पाहायला मिळतात. पारंपरिक सण आज सुद्धा आमच्या श्रीवर्धनकरांनी हे जपून ठेवलेलं जे पाहायला मिळते आपल्याला. आणि आज संतश्रेष्ठ शिरोमणी सावतामाळी यांची 730वी ही पुण्यतिथी आमच्या श्रीवर्धनमध्ये, या देवभूमी श्रीवर्धनमध्ये साजरी होताना आपल्याला पाहायला मिळतेच. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व आपले महिला भाविक, पुरुष भाविक हे सगळेजण आपल्याला पाहायला मिळतात. लहान थोर आमच्या या श्रीवर्धन भूमीमध्ये वेगवेगळे सण साजरा करत असतात, ते वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरंच श्रीवर्धनला लाभलेलं भाग्य, दक्षिण काशी हरिहरेश्वर दिवेआगर आणि आमचं ग्रामदेवता आई सोमजादेवीचं वरदान. खरंच या श्रीवर्धनला पाहण्यासाठी देशविदेशातून लाखो पर्यटक आज आपल्या श्रीवर्धनला भेट देत असतात, जे आपल्याला पाहायला मिळत आहे. आमची माळी याची जात, शेत पिकू बागा येत. खरंच संत नामदेवांनी सुद्धा या आपल्या संतांच्या म्हणजेच संत शिरोमणी सावतामाळीबद्दल सुद्धा उद्गारलेले शब्द आहेत. धन्य ते अरण, जन्मला निदान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला जन्म माळिया घरी. आपल्या शेतामध्ये बागायती बघा, या ठिकाणी सुद्धा palkhi sohala आपल्याला पाहता आला. या पालखीला सुद्धा लसूण, मिरची, कोथिंबीर ही बांधलेली आहे. अवघा विठोबाई माझी, विठ्ठलाला अंत केलं आपल्या या भक्ताने. तसंच सर्वांनी नामस्मरणात राहावं, नामस्मरणाने सगळं काय तरतं. आपल्याला माहिती आहे की श्रीरामांनी सुद्धा या नामातूनच आपल्या माऊली सीता माऊलीला आणलेलं आहे. आपली दास्यभक्ती मारुती राया आपल्याला पाहता आले की नाम, एका नामाने काय करता आलं आपल्याला. उपऱ्याट्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउटी, भविष्य बदला शतकोटी, चरित्र रघुनाथाचे. नामस्मरणातच सगळं काय आपल्याला हा संपूर्ण सोहळा पाहायला मिळाला की संत शिरोमणी सावतामाळींची ही पुण्यतिथी 730वी पुण्यतिथी आपल्याला पाहता आली आणि आमचे सर्व श्रीवर्धनकर हे ज्ञाती बांधव आपल्याला पाहता आले. श्रीवर्धनचं हे माळी समाज मंदिर आपल्याला पाहता आलं. आपल्याला हा संपूर्ण सोहळा कसा वाटला तो आपल्या या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. जय हरी विठ्ठल हे नामस्मरण करायला विसरू नका. आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि असेच आमच्या श्रीवर्धनचे पारंपरिक आणि पौराणिक सण तुम्हाला पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. बोला सावता माळी महाराज की. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पूर्वजन्मी ज्याची असेल पुण्याई, पूर्वजन्मी ज्याची असेल पुण्याई,
पूर्वजन्मी ज्याची.